नमस्कार मंडळी, आपल्या शरीरासाठी अगदी अमृताप्रमाणे असणारं शेवग्याचं झाड आणि त्याची पानं, त्याच्या शेंगा, फुलांची भाजी आपण करतो, त्याचबरोबर त्याच्या पानांचीही भाजी केल्या जाते. ही पानं जी आहे तुम्ही कच्ची देखील खाऊ शकता. अनेक रोगांपासून आपल्याला दूर ठेवते. अगदी लहानांपासून तर मोठ्यांना निरोगी राहण्यासाठी उपयोगाची ही पानं. मस्त कवळी पानं घेतलेली आहे, त्याचा आपण ठेचा बनवणार आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, मूठभर कोथिंबीर आणि मूठभर ही शेवग्याची पानं, 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ. याचा आपल्याला जाडसर ठेचा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये कुटू शकता किंवा पाट्यावर देखील वाटू शकता. तर मस्त चविष्ट आणि गुणकारी असा हा ठेचा तयार होतो. 1 टेबलस्पून तेल गरम करायचं आणि 2 मिनिटं मंद आचेवर हा ठेचा तेलामध्ये परतून घेतला की मस्त हा ठेचा तयार झाला. यापासून तुम्ही वेगवेगळ्या हिरव्या पालेभाज्या बनवू शकता किंवा असाही भाकरीसोबत खायला एक नंबर लागतो. तर जिथे कुठे तुम्हाला शेवग्याचं झाड दिसेल त्याची पानं तोडून आणायची, स्वच्छ ती धुवून घरातच सुकवायची आणि वाळल्यानंतर मिक्सरला लावून बारीक त्याची पावडर तयार करायची आणि रोजच्या भाज्यांमध्ये वापरायची. मोजता येणार नाही इतके फायदे या पानांचे आहेत. एकदा गुगलला सर्च करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा.